नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज घेऊन आलो आहे एका राजकीय विषयावरचं माझं काव्य. काल मी माझी सुप्त इच्छा अशी माझी कविता तुम्हाला ऐकविली होती पावसावरची. आज एका चालू राजकीय घडामोडीवरील बातम्यांच्या आधारे केलेलं हे माझं काव्य मी ऐकविणार आहे. एका प्रकरणामध्ये एका नेत्यानं दुसऱ्या नेत्यावर आरोप केला, हे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत, बादशहा आहेत असा आरोप केला आणि चर्चेला उधाण आलं. आरोप प्रत्यारोप सुरू झाले, वार पलटवार सुरू झाले. मग ज्यांना भ्रष्टाचाराचा सरदार म्हटलं होतं त्यांनीही प्रत्युत्तर दिलं की हे जे म्हटलेत आम्हाला ते तडीपार आहेत आणि तडीपार असून त्यांना असलं बोलायचा काय अधिकार आहे. या विषयावर मी आजचं काव्य लिहिलं आहे. खरंच राजकारणामध्ये निष्कलंक चारित्र्य असलेला, निष्क बिना म्हणजे अनकर अनकरप्टेड ज्याला आपण म्हणतो की ज्याच्यावर कलंक नाही, असा कोणी दाखवा बरं. असा एखादा एखादा हजारात, दहा हजारात, लाखात एखादा अपवादात्मक सापडेल. जुने होऊन गेलेले गेले जुने होऊन, त्यांच्या नखाचीही सर आजच्या राजकारणाला येणं शक्य नाही. मी मागे एकदा लालबहादूर शास्त्रीचं उदाहरण दिलं होतं त्यांच्या पगाराचं. त्यांचंच पुन्हा दुसरं उदाहरण देतो मी की ते पंतप्रधान असताना त्यांनी प्रत्येक सोमवारी भारतीय नागरिकांना तांदूळ खायचा नाही असा नियम केला होता लालबहादूर शास्त्रीनं. आणि त्याच्या मागे हेतू असा होता की एक दिवस भारतामध्ये भारतातील लोकांनी सोमवारी जर तांदूळ नाही खाल्ला तर किती तांदूळ आपला भारतामध्ये बचत होऊ शकतो आणि आपला भारत देश तांदूळ किती निर्यात करू शकतो, त्याच्यावर किती पैसा कमवू शकतो, काय विचार होते ते. एक शेतकरी त्यांना ज्यावेळेस भेटायला आला, आम्हाला अभ्यासक्रमात धडा होता तो, तर त्यानं त्या शेतकऱ्यानं पंतप्रधान माझ्या शेतातून गाडीनं चाललेत, त्यांना काहीतरी भेट द्यावी म्हणून त्या शेतकऱ्यानं हरभऱ्याचा ढाळा उपटीला आणि तो शास्त्री पुढे नेला. त्यावेळेस त्या शेतकऱ्याची माफी मागून त्याला रागावले पंतप्रधान की तुम्ही पुढच्या वेळेस असं करू नका, कोणाला ढाळा देताल ना तर तो पूर्ण उपटू नका, त्याचे जे पकलेले घाटे आहेत ते उपटा आणि ते ते तोडा आणि ते त्या ज्याला भेट द्यायची त्याला द्या. म्हणजे बाकीच्या घाट्याचं जे कवळे घाटे आहेत, जे फुलं आलेली आहेत ते नुकसान होणार नाही.
काय बारकाई आहे, काय विकासात्मक दृष्टिकोन आहे. मग आज आहे का तसं कोण्या नेत्यामध्ये? दाखवा मला. दिसतंय असं कोणामध्ये? गेले ते गेले, होऊन गेले, देवरूप झाले ते लोक. आता तसं होणे नाही. आणि म्हणून माझी खंत ही आहे की एकमेकावर हे आरोप करतात, पण सगळे सारखेच आहेत हो. आरोप करणाराही सारखाच, ज्याच्यावर आरोप केला तोही सारखाच. काय फरक आहे दोघांमध्ये मला सांगा. आणि म्हणूनच मी मागही एकदा बोलून गेलो होतो की तुम्हाला पेन्शन असावी वाटते, मग पेन्शनचा नियम का लागू लागू नसू नये तुम्हाला? तुम्हाला वयाची अट का नसू नये? का असू नये वयाची अट सांगा. तुम्हाला पेन्शन तह हयात घ्यायचंय. सरकारी अधिकारी वयाची अठ्ठावन्नव्या वर्षी राज्य शासनाचा रिटायर होतो, केंद्र शासनाचा वयाचा साठव्या वर्षी रिटायर होतो, वैद्यकीय खात्यात असला तर तो पासष्टव्या वर्षी रिटायर होतो, पण होतो ना. मग यांना रिटायरमेंट का नाही? साठला करा, खूपच तुम्हाला कनवळा आला तर पासष्टला करा, पण करा ना कायदा एकदा की यानं पासष्ट वर्षाचं झाल्यावर दिंडीत जावं म्हणून. कशाला पुन्हा? कारण माणसाचा वय झाल्यावर बुद्धीवर ताबा राहत नाही, एवढा मेंदू कार्यक्षम राहत नाही, त्याला ते रजा देणं आवश्यकच असतं. हे कसं कोणाच्या लक्षात येईना? हे करायला पाहिजे हे. आणि नव्या पिढीला संधी मिळायला पाहिजे. नवे नवे विचार नवीन तरुण डोक्यातून येतील, देशाचा विकास होईल, काही ना काहीतरी बुद्धी कवर त्यांच्यात त्यांच्यात पुढं पुढं करायचं ह्या तरुण लोकांनी. चूक आहे का माझं सांगा? मग हे हे असं कुठपर्यंत चालणार? आणि म्हणून याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. कोणीही असू, कोणत्याही पक्षाचा असू, त्यांना निवृत्त व्हायला पाहिजे. क्रिकेटमध्ये निवृत्ती आहे, कोणत्या कार्यात निवृत्ती नाही सांगा बरं तुम्ही. आणि मग तुम्ही पेन्शनही उचलायची आणि निवृत्ती घ्यायची नाही, वा रे वा, याला काय अर्थ आहे? म्हणजे मग ही ही हुकुमशाही नाही तर काय काय झाली मग तुमची? हां, आम्हाला सक्तीनं निवृत्त करणार तुम्ही. एक दिवसही नोकरी जास्त दिवस आम्हाला करता येत नाही, एक दिवस सुद्धा. अधिकारी असो कर्मचारी असो, रिटायर व्हावंच लागतं त्याला, त्याची आर्थिक परिस्थिती कशी असो. मग तुम्हाला असं कसं काय नाही ना लागू? तुम्ही जनतेच्या पैशातूनच पेन्शन घ्यायले ना, त्याच्यामुळे हे आरोप प्रत्यारोप पुन्हा होणार नाहीत ना. मग मग बाकीच्या नवीन नवीन लोकांना येऊ द्या, संधी द्या त्यांना. तर असा हा आजचा विषय मी निवडलेला आहे, आरोप प्रत्यारोपाचा, आणि त्याला नाव दिलेलं आहे की कुणी तडीपार कुणी सरदार, आम्ही मात्र सामान्य मतदार. काय चूक आहे?
कुणी तडीपार आहे, कुणी सरदार आहे, आमचं काय, आम्ही सामान्य मतदार. ऐकूया माझं आजचं काव्य. थोडाफार फरक सोडला तर सगळ्यांचे सारखेच किरदार आहेत. थोडाफार फरक सोडला तर सगळ्यांचे सारखेच किरदार आहेत. एखादा अपवादात्मक आहे राजकारणामध्ये, निष्कलंक माणूस एखादा, परंतु त्याला जगणं हराम करतेत बाकीचे, त्याला जगू देत नाहीत नीट. अनुभवायला होतो आपण सगळे, सगळ्यांना कळायला लागलंय, पण वळण सगळ्यांना कळायलंय की खरोखरच निष्कलंक माणसं टार्गेट व्हायलेत म्हणून, पण नाही कळत, कळत असूनही येड्याचं सोंग आहे सगळ्यांचं, झोपीचं सोंग आहे. आणि म्हणून थोडाफार फरक सोडला तर सगळ्यांचे सारखेच किरदार आहेत. आणि हे म्हणतात ते तडीपार आणि ते म्हणतात हे सरदार आहेत. हे काय आहे का? असा एखादा राजकारणी दाखवा जो मुळीच फायद्यात नाही. असा एखादा राजकारणी दाखवा, अपवादात्मक एखादा असेल हरकत नाही, पण असा एखादा राजकारणी दाखवा जो मुळीच फायद्यात नाही. कारण प्रेमासारखंच राजकारणाला वयाचं बंधन कायद्यात नाही. प्रेमातही तसंच आहे बघा, वयाचं बंधन नाही. कुणी कोणत्याही वर्षी विवाह करू शकतो, कुणी कोणत्याही वर्षी प्रेमाची सुरुवात करू शकतो. <laughs> तसंच आहे राजकारणाचं, वयाची आटच नाही. आणि म्हणून असा एखादा राजकारणी दाखवा जो मुळीच फायद्यात नाही, आणि कारण प्रेमासारखंच राजकारणाला वयाचं बंधन कायद्यात नाही. कुणी पूर्वीच खाऊन बसलेत, कुणी आता खात आहेत, फरक एवढाच आहे. कुणी पूर्वी कमवून बसलेत, खाऊन बसलेत, कुणी आता सुरुवात केली खायला. कुणी पूर्वीच खाऊन बसलेत, कुणी आता खात आहेत. एकमेकांना नावे ठेवत एकाच वाटेने जात आहेत. सगळ्यांचा मार्ग तोच आहे. आता खाणे चालू असलेले मस्त ढेकर देत आहेत. आता खाणे चालू असलेले मस्त ढेकर देत आहे आणि पूर्वी ज्यांनी खाल्लंय त्यांना आता गराळ्या येत आहेत. कोणाला ढेकर, कोणाला गरळी. एकमेकांना शिव्या देऊ, पण ते म्हणतात आम्ही चरत राहू. एकमेकांना शिव्या देऊ, आपल्याला वेडं बनवत राहू. एकमेकांना शिव्या देऊ, पण ते म्हणतात आम्ही चरत राहू. आणि जे चाललंय ते बरं आहे म्हणत आम्ही मात्र मतदान करत राहू. जे चाललंय ते बरं म्हणत आम्ही मात्र मतदान करत राहू. धन्यवाद. माझं हे आजचं काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.